राज्यामध्ये विधानसभा निवडणूक होत असताना महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा चुरशीचा सामना होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र प्रत्यक्ष निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीने महाविकास आघाडीला सहजपणे मात दिल्याचे स्पष्ट झालेले आहे. दरम्यान राज्याच्या विविध भागामध्ये महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होत असताना महाविकास आघाडीच्या विजयी झालेल्या उमेदवारांना विजय मिळवतानाही संघर्ष करावा लागला अशीच काहीशी स्थिती निर्माण झाल्याचे समोर आले आहे. दरम्यान करमाळा येथील विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर करमाळ्याच्या आजूबाजूला असलेल्या विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते त्यांना चांगलेच झगडावे लागल्याचे समोर आले आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार असणारे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे उमेदवार दत्तात्रय भरणे यांनी त्यांचा एकोणीस हजारहून अधिक मतांनी पराभव केल्याचे समोर आले. याशिवाय करमाळा विधानसभा मतदारसंघाशेजारील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रभावी असे युवक नेते असणारे, तेथील विद्यमान आमदार असणारे रोहित पवार यांना देखील विजयासाठी मोठा संघर्ष करावा लागला. त्यांची लढत त्या ठिकाणी भाजपचे प्राध्यापक राम शिंदे यांच्यासोबत झाली होती. पवार आणि शिंदे यांच्यामध्येही काटेकी टक्कर अशीच लढत झाली. या लढतीमध्ये रोहित पवार अवघ्या एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी विजयी झाल्याचे समोर आले. मात्र त्या ठिकाणी त्यांना खूप मोठा संघर्ष करावा लागला ही वस्तुस्थिती आहे. तर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे समाधान आवताडे यांनी आठ हजारहून अधिक मतांनी विजय मिळविला. त्यांनी त्या ठिकाणी काँग्रेस आयचे भगीरथ भालके यांचा पराभव केला. सोबतच त्या ठिकाणी उभा असलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अनिल सावंत हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले आणि त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागला. याशिवाय शेजारीलच माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्येही त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार उत्तमराव जानकर हे विजयी झाले असले तरी त्या ठिकाणची राजकीय परिस्थिती सोबतच उत्तमराव जानकर यांची राजकीय ताकद आणि त्यांना या निवडणुकीमध्ये तेथील मोहिते पाटील यांची मिळालेली साथ या बाबींचा जर विचार केला तर त्या ठिकाणी उत्तमराव जानकर हे अधिक मताधिक्यांनी विजयी होतील अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र भारतीय जनता पार्टीचे तेथील उमेदवार राम सातपुते यांनी अतिशय चांगली लढत त्या ठिकाणी दिली. तसे पाहिले तर त्या ठिकाणची जानकर आणि सातपुते ही लढत ही चुरशीची झाले असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. तेरा हजार एकशे सत्तेचाळीस मतांनी त्या ठिकाणी जानकर विजयी झाल्याची माहिती आहे. मात्र तेथील राजकीय जुळवाजुळव, जानकर यांची ताकद, मोहिते पाटील यांची ताकद जर पाहिली तर त्या ठिकाणचे हे मताधिक्य तसे पाहिले तर फारसे म्हणता येणार नाही. एकूणच आजूबाजूच्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार हे विजयासाठी संघर्ष करत असताना किंवा काही उमेदवारांचा सपशेल पराभव झालेला असतानाही करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार नारायण आबा पाटील हे मात्र एकतर्फी म्हणावे अशा प्रकारच्या निकालात विजयी झालेले आहेत. एकूणच महाविकास आघाडीच्या इतर ठिकाणच्या उमेदवारांना संघर्ष करावा लागल्याचे मतमोजणीत दिसून येत असताना करमाळा येथे मात्र येथील उमेदवार नारायण आबा पाटील यांनी एकतर्फी मिळवलेला विजय उल्लेखनीय गणला जात आहे. पाटील यांनी या ठिकाणचे अपक्ष उमेदवार असणारे विद्यमान आमदार असणारे संजय मामा शिंदे यांचा तब्बल सोळा हजारहून अधिक मतांनी पराभव केला आहे. तसे पाहिले तर करमाळ्यातील निकालाचा अंदाज बांधला जात असताना येथील निवडणूक ही अत्यंत चुरशीची होईल आणि जय पराजयातील अंतर हे पाच हजार मतांपर्यंतच असेल किंवा त्यापेक्षा आतमध्ये ते असेल असे राजकीय अंदाज वर्तवले जात होते. मात्र पाटील यांच्यासाठी विधानसभेचा हा सामना इतका सोपा नेमका का ठरला असावा याच्या चर्चा आता रंगू लागलेल्या आहेत. दरम्यान आमच्या खबर टीमनेही यामागील काही कारणांचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला असता काही कारणे आमच्या निदर्शनास आलेली आहेत. ती कारणे आम्ही आमच्या प्रेक्षकांसमोर मांडत आहोत. तर करमाळ्यातील माजी आमदार जयवंतराव जगताप तसेच सावंत गटाचे नेते सुनील सावंत, ॲडव्होकेट राहुल सावंत, संजय सावंत यांनी दिलेली पाटील यांना साथ ही निर्णायक ठरली आहे. सोबतच भटक्या विमुक्त जमातीचे राज्य उपाध्यक्ष रामकृष्ण माने यांनी या मतदारसंघामध्ये पाटील यांना दिलेली साथ ही देखील महत्त्वाची ठरलेली आहे.
करमाळा विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीचे जे वातावरण होते ते कायम राहून ते महाविकास आघाडीच्या बाजूने राहिले, त्याचा फायदाही पाटील यांना झाल्याचे दिसून आलेले आहे. निवडणूक जाहीर झाल्यापासूनच करमाळा भागामध्ये यंदा तुतारी जोरात आहे हे जे वातावरण तयार झालेले होते ते मतदान होईपर्यंत कायम राखण्यात पाटील आणि त्यांच्या समर्थकांना यश मिळाले, त्याचा फायदा देखील त्यांना झाल्याचे समोर येत आहे. दरम्यान या विधानसभा निवडणुकीमध्ये अंतिम लढत ही संजय मामा शिंदे यांच्या विरुद्धच होणार आहे हे हेरून केवळ शिंदे यांनाच लक्ष ठेवूनच प्रचार यंत्रणा राबवली गेली. तसेच त्या अनुषंगानेच भाषणात देखील मुद्दे घेण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने शिंदे यांनी जर मतदारसंघात तीन हजार कोटीहून अधिक विकास कामे केली आहेत तर तो विकास दिसत का नाही हा मुद्दा अधिक हायलाईट करण्यात पाटील यांनी प्राधान्य दिले आणि त्याचा फायदा त्यांना झाल्याचे निवडणुकीच्या निकालावरून दिसून आलेले आहे. दरम्यान करमाळा येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख असणारे शरद पवार यांची सभा झाली होती. त्यावेळी एक वेगळेच उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते आणि ते जे वातावरण निर्माण झाले होते ते मतदान होईपर्यंत कायम राखण्यातही पाटील यांना यश मिळाले. त्याचाही फायदा या मतदारसंघामध्ये विजय मिळवण्यात त्यांना झाल्याचे दिसून आले. दरम्यान महायुतीच्या वतीने जे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये होते त्या उमेदवारांनी प्रामुख्याने लाडकी बहीण योजना मतदारांपर्यंत पोहोचवून त्या योजनेचा लाभ घेतल्याचे किंवा त्या योजनेचा लाभ त्यांना मिळाल्याचे निवडणुकीच्या निकालावरून समोर आलेले आहे. मात्र करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये जे अंतिम लढतीतील स्पर्धेतील उमेदवार होते संजय मामा शिंदे हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महायुतीतील घटक असणारे अजितदादा पवार यांचे समर्थक आहेत. मात्र ते अपक्ष निवडणूक लढवत असल्याने लाडकी बहीण योजनेचा फायदा ते घेऊ शकले नाहीत. याचा देखील फायदा नारायण आबा पाटील यांना झाल्याचे स्पष्ट झालेले आहे. दरम्यान करमाळ्यातून जास्त आघाडी घेण्यात पाटील यांना यश मिळाले. सोबतच माढा तालुक्यातील छत्तीस गावातूनही गेल्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये अधिक जास्त मते घेऊन नारायण आबा पाटील यांनी जी नव्वद हजार मतांची जी मॅजिक फिगर होती की ती मते मिळाल्यावर आपण विजय मिळवू शकतो हे जे त्यांनी निश्चित केलेले होते ती मॅजिक फिगर गाठण्यात त्यांना यश आले आणि त्या ठिकाणीच त्यांचा विजय हा निश्चित झाला होता. स्पर्धेतील उमेदवार असणारे संजय मामा शिंदे हे अपक्ष असल्याचा मोठा फायदा पाटील यांना झाला असे म्हटले तरी ते वावगे ठरणार नाही, कारण महायुतीची थेट ताकद संजय मामा शिंदे यांना मिळाली नाही. दरम्यान निवडणूक म्हटले की प्रचार आला आणि प्रचार म्हटले की चांगल्या प्रकारचे वक्तृत्व मतदारांसमोर असणे ही प्रचार यंत्रणेतील अधिक महत्त्वाची अशी बाब असते आणि चांगले वक्ते असलेले लोकप्रिय नेते की ज्यांची जी काही भाषणे आहेत ती ऐकण्यासाठी नागरिक आवर्जून जमा होतात, असे माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्यासारखे प्रभावी वक्तृत्व असणारे नेते पाटील यांच्यासोबत होते आणि प्रचारामध्ये जगताप यांनी सक्रिय असा सहभाग नोंदविला आणि त्यामुळे पाटील यांच्यासाठी वातावरण निर्मिती होत गेली. त्याचा फायदा देखील पाटील यांना या मतदारसंघामध्ये झाल्याचा दिसून आला. सोबतच पाटील गटाची प्रमुख ताकद ही सर्वसामान्य कार्यकर्ते ही आहे आणि या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे जे जे शक्य असेल ते ते योगदान पाटील यांच्यासाठी प्रचारादरम्यान दिले आणि ते देखील पाटील यांच्या विजयासाठी फायद्याचे ठरले. एकूणच महाविकास आघाडीचे उमेदवार इतर मतदारसंघामध्ये पिछेहाटीला जात असताना, विजयासाठी संघर्ष करत असताना करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र पंधरा हजारहून अधिक मतांनी विजय मिळविणे हे निश्चितच उल्लेखनीय अशी बाब होती आणि ती बाब येथील उमेदवार पाटील यांनी पूर्ण केली. याबाबतची आमची मते आम्ही मांडलेलीच आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? नारायण आबा पाटील यांचा करमाळा येथील विजय इतका सोपा आणि एकतर्फी का झाला असावा असे तुम्हाला वाटते? तुमची मतेही कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्याप आपल्या Khabar Marathi या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.